नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या मंगळवार 14 मेच्या एपिसोडमध्ये काय झालंय ते आपण पाहूयात. गोरेबाई अर्जुनच्या केबिनमध्ये येते आणि विचार करते की अर्जुन सर यायला तर अजून वेळ आहे आणि तन्वी मॅडमने आपल्याला जे काम सोपवलंय, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या फाईल शोधायच्या आहेत, त्यासाठी हीच योग्य वेळ आहे. आणि त्या अर्जुनच्या कपाटात इकडे तिकडे सगळीकडे फाईल शोधू लागतात, परंतु त्यांना काही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या फाईल सापडतच नाही. आता या फाईल कोठे शोधायच्या, तन्वी मॅडमला काय सांगायचं, त्यांच्याकडून जास्तीत जास्त पैसे उकळता आले पाहिजेत असाच विचार गोरेबाई करत असते. परंतु त्याच वेळेस अर्जुन तेथे येतो. अर्जुनला पाहून गोरेबाई खूप घाबरते. अर्जुन हा तिच्याकडे रागारागाने पाहू लागतो. अर्जुनला काय उत्तर द्यायचं, आपण त्याच्या केबिनमध्ये काय करतोय हेच गोरेबाईला कळत नाही. अर्जुन विचारतो, गोरे मॅडम तुम्ही येथे काय करताय? तर गोरे मॅडम म्हणते, मला ती एक सबनीस केसची फाईल हवी होती, त्यासाठीच आले होते. तर अर्जुन चिडून म्हणतो, तुम्हाला सांगितलंय ना की जेव्हा मी केबिनमध्ये नसेल तेव्हा कुणीही यायचं नाही, तुमची हिंमत कशी झाली येथे यायची? हे ऐकून गोरेबाई खूप घाबरते आणि म्हणते, सॉरी सर, यानंतर चूक नाही होणार. अर्जुन तिला फाईल देतो आणि तेथून जायला सांगतो. गोरेबाई तेथून पटकन पळून जाते. अर्जुन खुर्चीवर बसतो आणि खूप टेन्शनमध्ये असतो, काहीतरी विचार करू लागतो. त्याच वेळेस कुसुमताई तेथे येते आणि अर्जुन सर अशी हाक मारते. कुसुमताईला पाहून अर्जुनला आश्चर्य वाटतं. अर्जुन म्हणतो, बसा ना, तुमच्यासाठी काय मागू, चहा कॉफी? तर कुसुमताई चिडून म्हणते, येथे चहा कॉफी पीत मला हवामानाच्या गप्पा नाही मारायच्यात. हे ऐकून अर्जुनला मोठा धक्काच बसतो. तर इकडे साक्षी ही महिपतला भेटायला जेलमध्ये आलेली असते. तेव्हा महिपत विचारतो, चेहऱ्यावर 12 का वाजलेत, जेलमध्ये मी आहे की तू, असा का चेहरा केलाय? तर साक्षी सांगते, अण्णा मला खूप टेन्शन आलंय, टेन्शन काय कमी आहेत का? तेव्हा अण्णा विचारतात, नेमकं काय झालंय? तो नागराज सगळी कामं नीट करतोय ना, वसुलीचं काम सुरू आहे ना, तो वकिलांना भेटलाय ना? तर साक्षी चिडून म्हणते, ती कामं होत राहतील, परंतु तुमचा तो गडकरी माझ्या डोक्याला टेन्शन देतोय. महिपत म्हणतो, माझा गडकरी का, काय केलं माझ्या गडकरीने? तर साक्षी म्हणते, मला वाटलं होतं आमचा साखरपुडा झाल्यानंतर तो मला सोडणार नाही, माझ्यामध्ये पूर्ण गुंतून राहील, परंतु त्याचं वागणं तर पूर्णपणे बदललंय. नेहमी काहीतरी विचार करत असतो, विचारांमध्ये गुंग असतो, माझ्याकडे लक्षच देत नाही. महिपत विचारतो, नेमकं काय झालंय? तर साक्षी सांगते, मला वाटतंय तो त्या मधुभाऊंच्या केसमध्ये पूर्णपणे अडकलाय. त्या दिवशी मला म्हणत होता, त्या दिवशी काय काय घडलं ते सगळं लिहून काढ. त्याला एकच कळत नाहीये, जर तो जास्त खोलात गेला तर त्याला माझ्या बाजूने नाही माझ्या विरुद्ध पुरावे सापडतील. मीच त्या विलासचा खून केलाय हे त्याला कळेल, परंतु तो माझा ऐकतच नाहीये.
तर महिपत म्हणतो, नको काळजी करू, त्या अर्जुन सुभेदारला तुझ्या विरुद्ध पुरावे नाही सापडले तर या लिंबू टिंबू गडकरीला काय सापडायचे आहेत? तर साक्षी म्हणते, हो का, पण आपल्याबरोबर आता रविराज किल्लेदार नाहीये हे तुम्ही लक्षात ठेवा. तर महिपत चिडून म्हणतो, तुला काय वाटलं तुझा बाप जेलमध्ये आहे म्हणजेच संपला का? आज सुद्धा माझ्यात खूप ताकद आहे, मी तुला इथून सुद्धा मदत करू शकतो, माझ्या मुलीला वाचवू शकतो, तू नको टेन्शन घेऊ. तेव्हा कुठे साक्षीला बरं वाटतं. इकडे अर्जुन हा कुसुमताईला विचारतो, नेमकं काय झालंय, तुम्ही येथे का आला आहात? कुसुमताई म्हणते, तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे आता शेवटचे काही दिवस उरले आहेत, मला त्याबद्दल बोलायचंय. अर्जुन मनातल्या मनात विचार करतो, नक्कीच मिसेस सायलीला माझ्या मनातलं कळलं असेल आणि त्यांनी कुसुमताईला ते सगळं सांगितलं असेल. कुसुमताई म्हणते, तुम्ही माझ्या सायलीबरोबर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आणि ते तुमचाच प्रस्ताव होता, तुम्ही त्यामधील अटी तर विसरल्या नाही आहात ना? अर्जुन म्हणतो, नाही, मी काहीच विसरलेलं नाहीये, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये ठरलं तेच सगळं होतंय. तर कुसुमताई म्हणते, तुमच्या मनात तिच्याबद्दल काही भावना तर निर्माण झाल्या नाही ना? शेवटी तुम्ही दोघं माणसं आहात, काहीतरी नक्कीच होऊ शकतं. तर अर्जुन म्हणतो, असं काहीही नाहीये, माझ्या मनात मिसेस सायलीबद्दल कोणत्याही भावना नाहीयेत. हे ऐकून कुसुमताईंना खूप वाईट वाटतं. तर कुसुमताई म्हणते, आता ही तुमची जबाबदारी आहे, मी तुम्हाला दोष देत नाहीये, मला माहिती आहे की मधुभाऊंना सोडवण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करताय, परंतु आता सायली तुमच्यात तुमच्या घरात खूप गुंतली आहे, त्यामुळे जेव्हा तिला तुमचं घर सोडून जावं लागेल तेव्हा तिला त्रास होऊ नये याची जबाबदारीसुद्धा तुमचीच आहे. तुम्ही त्याच्याकडे लक्ष ठेवायला हवं, तिला कोणताही त्रास होणार नाही, ती तुमच्यात गुंतणार नाही, ही तुमची जबाबदारी आहे. अर्जुन म्हणतो, मला माझी जबाबदारी माहीत आहे आणि कॉन्ट्रॅक्टमध्ये ठरलंय तसंच होईल, सायलीला मी कोणताही त्रास होऊ देणार नाही. कुसुमताई म्हणते, आता तुम्ही मला एक वचन द्यायचं की तुमच्या घरातून लांब जाताना, दूर जाताना, तुमचं घर सोडताना सायलीला कोणताही त्रास होणार नाही. तेव्हा अर्जुनला खूप वाईट वाटतं. अर्जुन हा कुसुमताईंच्या हातात हात देऊन त्यांना वचन देतो की मी सायलीला यानंतर कोणताही त्रास होऊ देणार नाही. कुसुमताई म्हणते, ठीक आहे, मी एवढंच बोलण्यासाठी आले होते, आणि त्या तेथून निघून जातात. अर्जुनला खूप वाईट वाटतं, त्याच्या डोळ्यात पाणी येतं. आता सायली आपल्याला सोडून जाणार हे त्याला सहनच होत नाही. तर इकडे प्रिया ही आपल्या साखरपुड्याची साडी आणि दागिने पाहत बसलेली असते. ती या साडीबद्दल विचार करते की जेव्हा अर्जुन आणि माझा साखरपुडा होणार होता तेव्हा मी ही साडी नेसणार होते आणि हेच दागिने घालणार होते, परंतु ती सायलीमध्ये कलमडली. परंतु आता जेव्हा त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य मी सगळ्यांना सांगेल त्यानंतर अर्जुन आणि माझा साखरपुडा होईल आणि मग मी ही साडी नेसणार.
हे सोन्याचे, चांदीचे, मोत्याचे, हिऱ्याचे दागिने घालणार, चांगली सुभेदारांची सून म्हणून मिरवणार, अशी स्वप्न ती पाहू लागते. तेवढ्यात तिला गोरेबाईंचा फोन येतो. गोरेबाईंना कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल सापडली काय असा विचार करून ती फोन उचलते आणि विचारते, झालं का माझं काम? तर गोरेबाई सांगते, कसलं तुमचं काम झालं, उलट जेव्हा मी फाईल शोधायला गेले तेव्हा अर्जुन सर तेथे आले, त्यांनी मला पकडलं. हे ऐकून प्रियाला मोठा धक्काच बसतो. प्रिया विचारते, हे काय बोलतेस तू? तर गोरेबाई म्हणते, नका काळजी करू, त्यांना काही समजलेलं नाहीये, पण या कामात खूप रिस्क आहे, मला पैसे वाढून हवे आहेत. प्रिया चिडून म्हणते, तुला एक पट नाही तीन पट पैसे देईल, पण माझं काम नीट करायचं, मला एक ना एक कॉन्ट्रॅक्टची फाईल हवी आहे. गोरेबाई म्हणते, तुमचं काम झालंच म्हणून समजा, आणि ती फोन कट करते. प्रियाला खूप राग आलेला असतो, पण ती विचार करते, मला आता पेशन्स ठेवावा लागेल. अर्जुनशी लग्न करायचं असेल तर या गोरेबाईसारख्या अनेक आगाऊ लोकांना सहन करावं लागेल, परंतु मी ते करणार आणि अर्जुनशी लग्नसुद्धा करणार. रात्र होते. सायली, कल्पना आणि विमल किचनमध्ये काम करत असतात, मस्त गप्पा मारत असतात. तेव्हा कल्पना सायली आणि विमलला सांगते, जेव्हा माझं नवीन नवीन लग्न झालं होतं मला काही स्वयंपाक जमत नव्हता. मी या घरात पहिल्यांदा पोहे बनवले ना तर त्यामध्ये मीठ जास्त पडलं होतं, पोहे असे खूप भातासारखे झाले होते, पाणी जास्त पडलं होतं. परंतु पूर्णाजी खूप चांगल्या, त्यांनी मला सांभाळून घेतलं, माझ्यावर चिडल्या नाही, ओरडल्या नाही, मला स्वयंपाक शिकवला. सायली म्हणते, आणि आता तुम्ही मला सांभाळून घेताय. विमल म्हणते, खरंय, जर कॉम्पिटिशन लागली की कोणती सून जास्त चांगली आहे, पूर्णा आजीची की कल्पनाची, तर जजेसला सुद्धा कळणार नाही आणि ते पळून जातील. हे ऐकून सायली आणि कल्पना हसू लागतात. त्याच वेळेस अर्जुन घरी येतो. सायली हसते हे पाहून त्याला खूप आनंद होतो आणि तो विचार करतो, मला तर वाटलं होतं की सायली माझ्या वागण्यामुळे टेन्शनमध्ये असेल, दुःखी असेल, पण ती तर हसते. बरं झालं त्यांनी स्वतःला त्रास नाही करून घेतला. तेवढ्यात कल्पना अर्जुनला पाहते आणि विचारते, आलास का तू? अर्जुनला पाहून सायली खूप दुःखी होते. तेव्हा अर्जुन विचारतो, काय गप्पा चालल्यात तुमच्या? कल्पना सांगते, काही नाही, माझं लग्न झालं होतं ना तेव्हाच्या गप्पा सुरू होत्या. मी तुला कॉफी देऊ का? अर्जुन हो म्हणतो. कल्पना कॉफी बनवू लागते तर सायली अर्जुनसाठी पाण्याचा ग्लास घेऊन येते. अर्जुन तिच्या चेहऱ्याकडे पाहतो तर त्याच्या लक्षात येतं की सायलीचे डोळे सुजलेत. अर्जुन विचारतो, काय झालं, तुझे डोळे का सुजले आहेत, रडलीयस का तू? तर सायली म्हणते, नाही, असं काही नाहीये. पण तिच्या चेहऱ्यावर दुःख हे स्पष्ट जाणवत असतं. अर्जुनकडे पाहून ती खूप दुःखी झालेली असते. तेवढ्यात कल्पना तेथे येते आणि अर्जुनला म्हणते, हो रडली येती, पण काळजी नको करू, आज विमलताई आल्या होत्या ना, मग मधुभाऊंचा विषय निघाला असेल, त्यामुळे रडली असेल ती, परंतु मी तुला समजून सांगितलंय, ती आता नाही रडणार. परंतु अर्जुनला माहीत असतं की सायली का रडलीये.
सायली आणि अर्जुन थोड्या वेळानंतर त्यांच्या रूममध्ये असतात. तेव्हा सायली विचार करते, आता अर्जुन सरांपासून आपल्याला अंतर ठेवावं लागेल आणि ती चक्क खाली झोपण्याची व्यवस्था करू लागते, जमिनीवर गादी टाकू लागते. हे पाहून अर्जुनला मोठा धक्काच बसतो. अर्जुन विचारतो, हे काय करताय तुम्ही? तर सायली म्हणते, मी आतापासून खालीच झोपणार, मला तुमच्यापासून अंतर ठेवायचं ना. आपल्या कॉन्ट्रॅक्टचे शेवटचे काही दिवस उरले आहेत, आपल्यामध्ये जे अंतर कमी झालं होतं हळूहळू ते वाढवावं लागेल. अर्जुनला खूप वाईट वाटतं आणि अर्जुन म्हणतो, तुम्ही असं करू नका, कोणाला संशय आला तर काय करायचं? तर सायली म्हणते, नाही कोणाला संशय येणार, आधी संशय येत असेल म्हणून मी वरती झोपायला लागले होते, परंतु आता सगळ्यांना पटलंय की आपलं लग्न खरं आहे, आपलं एकमेकांवर प्रेम आहे, त्यामुळे कोणाला संशय येणार नाही. तर अर्जुन म्हणतो, आता सगळेच तुमच्याबरोबर खूप कम्फर्टेबल झाले आहेत, त्यामुळे नॉक नॉक न करता कुणीही रूममध्ये येतं, आई तर येतेच आणि आईने असं पाहिलं तर तिला संशय यायचा. सायलीला हे पटतं, उगाच शेवटच्या दिवसांमध्ये नको कोणाला संशय यायला, म्हणून ती वरती झोपायचं ठरवते. ती अर्जुनला म्हणते, पण आधीसारखं आपण एकमेकांमध्ये उशा ठेवूयात. अर्जुन विचारतो, कशाला? तर सायली म्हणते, मला तुमच्या आणि माझ्यामध्ये अंतर ठेवायचंय, कमी झालेलं अंतर पुन्हा वाढवायचंय. अर्जुनला खूप वाईट वाटतं. अर्जुन हा उशा ठेवू लागतो, परंतु मनातल्या मनात विचार करतो, मला आपल्यातलं अंतर वाढवायचं नाहीये तर कमी करायचंय, मला तुमच्या जवळ यायचंय, मला तुम्ही आयुष्यभर माझ्या आयुष्यातच हवे आहात. परंतु त्याला हे बोलता येत नाही. तर सायली विचार करते, अर्जुन सरांपासून दूर जाताना मला खूप असह्य वेदना होणार आहेत, परंतु मला हे करावंच लागेल. अर्जुन सरांच्या मनात माझ्याबद्दल प्रेम नाहीये, माझं प्रेम हे एकतर्फी आहे आणि या एकतर्फी प्रेमात मी त्यांना नाही अडकू शकत. आणि ती सुद्धा खूप दुःखी होते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन आणि सायली हे रूममध्ये असतील, तेव्हा सायली अर्जुनला सांगणार की आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजला आता फक्त 2च दिवस उरले आहेत, त्यानंतर मी कायमचं हे घर सोडून जाणार. त्यामुळे अर्जुनला मोठा धक्काच बसेल आणि उभं राहताना त्याच्या पायाला ठेच लागेल. तेव्हा सायली पायाला मलम लावून देणार आणि विचारणार, आता मी या घरात नसेल मग तुम्ही काय करणार? हा विचार करून अर्जुन खूप दुःखी होईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच. अर्जुन आणि सायली खरंच 2 दिवसानंतर कायमचे वेगळे होणार का हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनवर नक्की क्लिक करा. सर्वात आधी या मालिकेचे सगळे अपडेट जाणून घ्या. खूप खूप धन्यवाद. नमस्कार मैत्रिणींनो.